दोनच दिवसांपूर्वी पुलाची शिरोली या गावात घोडागाडी शर्यत झाली. त्यावेळी जीवाच्या आकांतानं पळणाऱ्या दोन घोड्यांचे पाय डांबरी रस्त्यावरून घसरले आणि हे दोन्ही घोडे अक्षरशः फरफटत गेले. त्यानंतर पाठोपाठ आलेली आणखी एक घोडागाडी त्यांच्यावर आदळली आणि चार घोडे गंभीर जखमी झाले. माणसाच्या खोट्या प्रतिष्ठेपायी अशा शर्यती घेतल्या जातात आणि त्यातून मुक्या जनावरांचा अनन्वित छळ केला जातो. दरम्यान आज विनापरवाना घोडागाडी शर्यत घेतल्याबद्दल हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या सरपंच उपसरपंचांसह तेवीस जणांवर पोलिसात गुन्हा दाखल झालाय. राज्यात बैलांच्या शर्यतीवर बंदी घातली होती त्यावेळी अनेकांनी या शर्यतीचं समर्थन केलं होतं. शर्यतीचे शौकीन आपल्या जनावरांना पोटच्या पोरासारखं सांभाळतात, त्यांची काळजी घेतात असा युक्तिवाद केला होता. पण दोनच दिवसापूर्वी शिरोली पुलाची इथं झालेल्या घोडागाडी शर्यतीमधील ही दृश्य बघा. चापकाचा फटका बसल्यानंतर जीवाच्या आकांतानं धावणाऱ्या या घोड्यांचे पाय डांबरी रस्त्यावरून घसरले आणि ही गाडी फरफटत गेली. तोपर्यंत मागून आलेली दुसरी घोडागाडी या गाडीवर आदळली आणि आणखी दोन घोडे रस्त्यावर आपटलेले दिसतायत. या घटनेत चार घोडे आणि तिघेजण जखमी झालेत. वास्तविक बैलगाडी आणि घोडागाडी शर्यत घेताना प्रशासनाकडून परवानगी घेणं आणि प्राण्यांना कोणतीही इजा होणार नाही याची दक्षता घेणं बंधनकारक आहे. पण शिरोलीमध्ये झालेल्या या घोडागाडी शर्यतीला पोलिसांची परवानगीच नव्हती. आयोजकांनी बैलगाडी शर्यतीची परवानगी घेतली आणि त्यानंतर आयोजकांनी विनापरवाना परस्पर घोडागाडी शर्यती लावल्याचं उघड झालंय. माणसाच्या विकृत आनंदासाठी आणि खोट्या प्रतिष्ठेसाठी जनावरांना वेठीला धरलं जातंय असंच ही दृश्य पाहून म्हणावं लागेल. पोलिसांनी पुलाची शिरोली गावच्या सरपंच पद्मजा करपे, उपसरपंच अविनाश कोळी, बाजीराव पाटील, महादेव सुतार, श्रीकांत कांबळे, कोमल समुद्रे, धनश्री खवरे, अनिता शिंदे, शाहरुख जमादार अशा सुमारे तेवीस आयोजकांवर गुन्हे दाखल केलेत. हा खटला न्यायालयात चालेल, न्यायालय द्यायचा तो निर्णय देईल. पण अशा प्रकारच्या शर्यतींमध्ये ज्या पद्धतीनं मुक्या प्राण्यांना पळवलं जातं, त्यांच्या सुरक्षेची कसलीही काळजी घेतली जात नाही, त्याचं काय करायचं हा अनुत्तरित प्रश्न आहे.